आपण रतलामच्या पुढे आलोय आणि पाऊस चालू भावांनो, केळवाला पालथा झालाय बघा, बघू शकता. नुकसान झालं. भावांनो, आपण पोहोचलो एमपीच्या चेकपोस्टला ना आरटीओ उभा आहे बघा इथं पण अजून. काय करायचं, चोर सगळे चोर. पण मटेरियल आणलेलं ते बघा, हे असं डिपेनच्या गाडीचं आहे. आईला म्हटलं हे काय व्हायला लागलंय आपल्यावर, म्हणलं काहीतरी कांड झाला वाटतं. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण सध्या होतो राजस्थानमध्ये आणि राजस्थान टू पुणे असा आपला आता प्रवास होणार आहे. ते व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आपण झोपलेलो इथं पार्किंगला बघा, आता उठलो इथून आणि जस्ट आता निघतोय. वाजलेत 5, 5 वाजता उठून निघतोय आपण. या वॉचमन दादाने उठवलं. बघू शकता केवढं मोठं पार्किंग आहे, खतरनाक असं. भारी वाटलं, झोप पण मस्त झाली टकाटक. आणि आता आपण निघतो इथून रतलामच्या दिशेनं. रतलाम 150 राहिले आपल्याला आता. चला पटापट करू प्रवास, निघू. तर मित्रांनो, मी रात्री कोटा राजस्थानला पोचलेलो. तिथं राजस्थानच्या पुढं आलं की झालावाड म्हणून लागते, एक्सप्रेसला लागतो तिथनं आपण. एक्सप्रेस म्हणजे दिल्ली मुंबई हायवे लागतो. त्याच्या पहिलं चहाच्या टपऱ्या वगैरे आहेत बरं का. तिथं मी चहा पिला आणि चहा पिल्यानंतर मी एक 4 ते 5 किलोमीटर गेलो. मी व्हिडिओ काढतो तर मस्त असा फ्रेश होतो एकदम. 4 ते 5 किलोमीटर गेलो, मला झोप यायला लागली. झोप म्हणजे असली झोप की गाडी इकडची तिकडं, तिकडची इकडं. आईला म्हटलं हे काय व्हायला लागलंय आपल्यावर, म्हणलं काहीतरी कांड झाला वाटतं. मग मी कसा बसा तिथून मी मॅप लावलेलाच होता ऑलरेडी, तिथून पेट्रोल पंप सर्च केला. तर पेट्रोल पंप जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर होतं तिथनं. मग म्हणलं कसं तरी पेट्रोल पंपापर्यंत पोहोचायचं, इथं मध्ये झोपायचं नाही. मला झोपच कंट्रोल होत नव्हती कशी ती. एवढं तोंड धुतलं, काय केलं, मग गाडी मी काय थांबवली नव्हती. मी कंटिन्यू आलो, भलं 30-40च का स्पीड असं ना, पण कसा बसा कसा बसा करत मी पोचलो पेट्रोल पंपापाशी. कारण रस्त्याला एकही गाडी नव्हती, काळं कुत्रं दिसत नव्हतं. मग कसा तरी पोचलो पेट्रोल पंपावर, लावली गाडी आणि झोपलो तिथं. तर भावानो तिकडं असा विषय आहे की तुम्ही जिथं चहा प्यायला ना, तिथं चहामध्ये औषध, गुंगीचं औषध किंवा झोपेचं औषध टाकतात आणि ड्रायव्हर त्या रोडला झोप येते ड्रायव्हरला 100%. आणि टाकलं ना तिकडं कोण नसते आणि काय नसते त्या हायवेला. पुढे येऊन ड्रायव्हर झोपला 3-4 किलोमीटरला, येतात मागणं लुटत्यात, काय माल ठेवत नाही, तुमच्या गाडीचा टायर सुद्धा ठेवत नाही.
आणि एखाद्या वेळी ड्रायव्हरला मारूनही टाकतात. हे असं कांड होत्यात. त्यामुळे भावानो सावधान, चहा पिताना कुठेही. आपल्यासोबत घडलं आणि आता परत इथून पुढं माझ्यावर कधीच घडणार नाही, कारण मी चहाच पिणार नाही फालतू ठिकाणी. हा विषय राहील. तर कृपा करून भावानो लक्ष द्या. असं कांड नवीन नवीन आल्यात, चोऱ्या होत्यात. आणि माझी सकाळपर्यंत झोप गेली नव्हती भावानो, सकाळपर्यंत. आता तुम्ही बघचाल व्हिडिओमध्ये, सकाळपर्यंत झोप गेली नव्हती. असे प्रॉब्लेम आहेत. ह्या अशा चोऱ्या इकडं नॉर्थला होत राहतात. आपल्या इकडं काही एवढं असलं पोचलेलं नाही, पण इकडं दिल्ली साईड, इकडं हरियाणा, दिल्ली, राजस्थान इकडं असलंच घडतं, MPला जास्त करून. तर भावानो सावधान, कृपा करून. चला भावानो, आपण लागले दिल्ली मुंबई हायवेला. मस्त असं रनिंग करू आता सकाळपर्यंत. आपण आता वाजलेत 5, 7:30 पर्यंत जातो आपण रतलामला. तर चला, मस्त असा आपला प्रवास चालू आहे. सकाळी सकाळी वॉचमॅन दादानं उठवलं आणि आपण निघालोय. बघू शकता कोण काळं कुत्र नाही हायवेला. रात्री कोणच नव्हतं. झोप यायला लागली, राईटच्या पट्ट्यात गेली गाडी. मग म्हटलं आता झोपावं, त्यामुळे मग झोपलो रात्री. काल रात्री नाईट मारली, आज पण नाईट मारायला लागले. ह्या हायवेला झोप येते, इकडे तिकडे असतो तर नसते आलेलो, पण ह्या हायवेला गर्दी नसल्यामुळं आणि वर्दळ नाही काय नाही, फक्त ऍक्सिलेटर द्यायचा, त्यामुळे झोप यायला लागली, त्यामुळे झोपून टाकली. तर चला, काय विषय नाही, निघलो आता. सकाळ सकाळी झाले सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला. एक्सप्रेस हायवे खाली उतरून आलोय आणि नाश्ता करायला थांबलोय बघा. पोह्यावर लावलाय दणका, आता पोहे खातो आणि निघतो. आता काय पुढं आपल्याला भरपूर आहे अजून अंतर आपलं, 600 किलोमीटर राहिलं असेल. आज पोचतोय आपण संध्याकाळपर्यंत. उद्या सकाळ सकाळी खाली करायला निघेन. तर चला, पहिला आता नाश्ता उरकतो सकाळ सकाळी पोह्याचा आणि निघतो. आपण रतलामच्या पुढे आलोय आणि पाऊस चालू झालाय बघा. खतरनाक असं वातावरण झालंय, नाद खुळा, एक नंबर वाटायला लागले बघा. कारण कालच्यानं गरमी होती, आता जरा थंडावा सकाळ तर नाही, एक नंबर वाटते भारी. तर चला, आता या पावसात आपण चालू आहे आपला प्रवास. संध्याकाळपर्यंत आपण नाशिकला पोहोचेन आणि उद्या सकाळी आपण पुण्याला पोहोचेन. काय उद्या सकाळी खाली करायचे आपल्याला, त्यामुळे उद्या सकाळी, नाही तर पोहोचलो असतो रातोरात. चला, काय विषय नाही, निवांत जायचं आपल्याला. तर भावांनो, रात्री झोप आलेली, अजून काय झोप गेलेली नाही. झोपलोय रात्री 1 वाजता झोपलोय, 12:30 12:45 वाजता. सकाळी उठून निघलोय 6 वाजता. 6 तास झोप झाले, तरी पण काय झोप गेलेली नाही डोळ्यावर. असं डोळा ऑटोमॅटिकच जागते, डोळं लाल भडक झाले. काय कशी काय झोप कंप्लीट झाली नाही काय माहिती, काय कांड झालाय.
चला आता करूया रनिंग पास, कारण आपल्याला उद्या पोहोचायचं आहे सकाळी. रात्री झोप आली नव्हती, अचानक कुठनं झोप आली काय माहिती. नाही रातोरात आणला असतं सकाळपर्यंत, आत्ता नाशिकला असती गाडी. आज मला खाली करायची होती, पण काय रात्री कुठनं झोप इतकी आली काय माहिती. जाऊ दे म्हणतात, चला झोपून टाकावं. झोप आल्या म्हणलं गाडी इकडून तिकडं जायला लागली एक्सप्रेस हायवेला. मग म्हणलं झोपायला पाहिजे, कारण एवढं झोप गाडी चालवून उपयोग नाही. आणि लय बेकार झोप आलेली, अजूनही झोप गेलेली नाही बरं का माझी, लय झोप खतरनाक आहे. तर म्हणून रात्री झोपून टाकलं. गाडी माझी 4 लेनमधनं पहिल्या लेनमधनं चौथ्या लेनमध्ये जायला लागली. मला म्हणलं लय झोप आहे, आपल्याला झोप घेतली पाहिजे. पुढं कशी बशी त्या बंपापर्यंत आणली आणि झोपलो बाबा, बेकार. तर चला आता करूया रनिंग पास. आता आपण आलोय बघा रतलामच्या पुढं आलोय, चालू आहे मस्त असा प्रवास. चला पोचूया आता इंदोरच्या पुढे, डायरेक्ट निघणार आपण रतलामपाशी, मानपूरला निघणार. चला. तर भावांना आपण पोचलोय बघा इंदोर मुंबई हायवेवर. हा खाली चाललाय तो सरळ चाललाय नाशिक मुंबई, आणि मागे इकडे गेला तो इंदोरला गेला. असा हायवे. आता इकडून पुढे जाऊन आपण असा टर्न मारतोय आणि आपण आता लागला आपल्या एरियात. तर बघू शकता कसा नजारा आहे, खतरनाक नाद्याबाद विषय आहे. त्याच्या अलीकडून हा नवीन रोड बनवला, एक नंबर असा रोड झालाय बरं का. तरी पण रोड खराब झाला. चालू भावांनो, केळवाला पालता झालाय बघा, बघू शकता केळवाल्याचं किती नुकसान झालं बिचारा. केळवाली ना गाड्या हू म्हणून पळवत्यात, त्यामुळे असा पालथा झालाय बघा. गाड्या पळवत्यात त्यांना 100 120 काय कळत नाही. परवा दिवशी आपण जाताना बघितलं एखादा टायर फुटला, नशीब असा असा हल्ला आणि वाचला. त्यामुळं केळवाल्यांचा भरोसा नाही. हो म्हणून टायमिंग द्यायच्या नादात गाड्या पळवते ती, अशा पालते होते ती काय होते ती, बेकार बेकार झालं ना आता नुकसान. कोणाचं? तुमचंच झालं. कशाला गाड्या रेमसायच्या? जाऊ दे, 2 तास लेट जाय, काय भर पडतो. केळ काय खराब व्हायचे ते अशी काय लोक असतात काय माहित.
भावानो, MP entry मारली बघा. हे आपली लातूरची गँग भेटली बघा, सगळी फॅमिली मेंबर होती ती आपली. महाकालला गेली होती ती, उज्जैनला दर्शन घेऊन आली ती आणि गाडी बघितली, त्यांनी थांबवलं. मग काय, त्यांची गाठ घेतली, मस्त असं भेटलो त्यांना आणि म्हणलं निघूया आता. भाऊ, आपण पोचलो एमपीच्या चेकपोस्टला ना आरटीओ उभा आहे बघा इथं पण, अजून पण बघू शकता. काय करायचं, चोर सगळे चोर. चेकपोस्ट पूर्ण बंद झाले बरं का बाबा, सगळं बंद झालंय तरी पण यांनी ताप द्यायला चालू केलंय. आरटीओ उभा राहतोय, एंट्र्या घेतोय गाडीच्या, कंटिन्यू गाड्या थांबवतोय, एंट्र्या घेतोय. आपण काय त्याला रुपया पण देणार नव्हतो, जरी आपल्याला थांबवलं असतं तरी वादावादच घातली असती त्याच्यावर. पण काय आपल्याला त्यानं हातच केला नाही, त्यामुळं सीन वाचला तो. चला आता काय विषय नाही, बघू. महाराष्ट्रात आलोय आणि पावसाचे दोन थेंब पडलेले आहेत आणि हा महाराष्ट्र MP border चेकपोस्टचा टोल. चला, याचा फास्टॅग झालाय बाद, काहीतरी घोळ झालाय फास्टॅगचा. पलीकडे घेऊया आपण ट्रकवाल्याच्या मागणं. चला, फास्टॅगवाल्यांचे लपडे आहेत, या टोलवाल्यांचे लपडे. आता एवढी मोठी गाडी सारखी माग घे पुढं घे, कसं होणार हो हे? सारख्या दवाखान्याला 12 टायर गाडी आहे, त्याला माग घ्यायला लावल्या गाडी. काय या टोलवाल्यांचं सगळं जे मानल तो कारभार आहे यांचा. आता आपलं बघा उचललं नाही, उचललं आपलं लगेच. ते जर उचललं नाही त्याला मागे घ्यायला लावली बिचाराला गाडी. बघू शकता, हे असलं सगळं लपड आहे टोलचं. त्या परिस्थितीनं टाकलेलं बरं नाही हो टोल. कॅश घ्या आणि सोडा ना मग. मागं का घ्यायला होतं मोठ्या गाड्या, एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या मागं घ्यायच्या. आता त्यानं मागं बघायचं का गाडी चालवायची का टायमिंग द्यायचं काय? मोठ्या गाडीवाल्यांना लय त्रास आहे बरं काय फास्टॅगचा. आणि सारखं काय ना काय लोंबाळ फास्टॅगचं होतच होतं त्यांचं, त्यामुळे ते कॅश टोल घेतला पाहिजे त्यांचा. आणि तरकारीवाल्यांचा कॅश घेतलेला काय वाईट नाही, घेतलंच पाहिजे तरकारीवाल्यांचा, विषयच नाही, पण घेत नाहीत हे लोक. चला इथं जेवायला थांबा, आता जेवण करू आपण मस्त असं आणि मग बघू काय असेल ते. चला जेवण करूया धाब्यावर या, मस्त असं जेवण असतं इथं. आपण हॉटेल रूम्स.
म्हणून जेवायला थांबलेलो, पनीर बुर्जी, रोट्या, छाछ ऑर्डर केले आपण हॉटेलला. मस्त असं जेवण करतो आणि निघतो आता. चला करूया जेवण, भूक लागले जाम. भावना मस्त असं जेवण उरकले आणि आपण चाललोय आता आपल्या प्रवासात दिशेने. आता महाराष्ट्र बॉर्डर लागेल, महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करू. तोपर्यंत आलाय पाऊस आणि निघून जाऊ. तर चला आता घुसूया महाराष्ट्रात भरपूर दिवसातून. चलो. ह्या घाटात बघा, या स्पीड ब्रेकरमुळे का नाही सारखा अपघात होत असते. आत्ताच एक ट्रक खाली गेला होता. सारखं या स्पीड ब्रेकरवर एखाद्याला माहिती असतो नसतो, ब्रेक लागत तो लागत नाही, आदळला इकडं तिकडं तर काय ना काय तुटून जातोयच बघा लेफ्टला. जागे ऍक्सिडेंट होऊन अडकते गाड्या. कशाला टाकलेली एवढे स्पीड ब्रेकर काय माहिती. अरे टाका की एकच टाका सिंगल, काही असलं धाड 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 टायर कुठं निघून गेलेला कळायचा नाही. लय भांगारण. त्याच रोडला आहे बरं का. महाराष्ट्रात आलं की चालू झालेत बघा स्पीड ब्रेकर. आणि एमपीतला आता बहुतेक सगळं काढले ती, एवढं नाही ती एमपीत कमी झालीत. जशी मग एमपी बॉर्डर पास केली तसं स्पीड ब्रेकरची झालेत चालू भंगार. सध्या आपण पोहोचलोय धुळ्यामध्ये. बघू शकता धुळ्याचं गुरुद्वार कसं दिसतंय नाद्याबाद. आणि धुळ्यामध्ये आपल्याला थोडंसं काम आहे, ते करूया. लाईट घ्यायची एक, ती लाईट घेतो आणि निघूया. हे बघा दुकान आहे धुळ्यात अशी. इथं भेटते का बघू लाईट आपल्याला पाहिजे ती, नाही भेटली तर निघून जाऊ. चला देखते अभी मिल रहा है नहीं. आपण डिझेल टाकायला थांबलो धुळ्यावर आणि डिझेल टाकी फुल करायला चालले. आपण टाकलेलं आहे राजस्थानमध्ये, त्याच्यावर आता इथं धुळ्यात टाकते. चला बघूया किती बसतंय. 3750, 41.42चं बसलंय. चला झाली टाकी फुल, घेतले बांधून आणि आता निघूया. हा धुळ्याचा बीपी आहे, तर कायम टाकतो अवधानला आपण. चला झाले डिझेल टाकी फुल. बघू शकता आपली धन्नू कशी दिसते नाद्याबाद, विषयच नाही. चला निघूयात आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावना आपण आलोय नाशिकच्या अलीकडच्या घाटात. घाट चढतोय बघा. या घाटात एक स्पीड ब्रेकर लय आहे ती. भरपूर वेळ झाला, व्हिडिओ एडिट करून सोडायचे होते, थांबलो तासभर, सगळं केलं आणि निघलोय आता. नाशिकच्या अलीकडे आहे. आता नाशिकमधून आपल्याला पुण्याला जायचंय. तर चला करू रनिंग फटाफट पास आणि पोचू पुण्याच्या दिशेनं. बघ त्या घाटाला ना गाड्या कस आला बा खड्डा, स्पीड ब्रेकर चढणार. स्पीड ब्रेकर यांच्या बापाने केलं होतं, काय करता पर्याय नाही. हे असंच चालतं इकडं सगळं. तर चलो भाई, निकलते अपनी मंजिल की ओर, पुणा की ओर.
आणि हे घेरचं नाटक कसं केलंय बघा, झालंय का भारी, कसं दिसतंय ना तो खोळा. त्याच्यानंतर आणि काय केलंय, वरच केलंय हे, वरच कसं वाटतंय कॅनडा. आणि पलीकडे फ्लॅग बसवलं होतं, मागं फ्लॅग पुढं फ्लॅग बसवल्यात. झालंय बऱ्यापैकी डेकोरेशन करून आलो. येता येता नवीन काय दिसेल ते लावलंय, आवडत आपल्याला ते, बाकी काय नाही. तर चला आता काय जास्त वेळाचं मी असं मोठं रोडचं ब्लॉक करत नाही, जेणेकरून लोक बोर व्हावे, त्यामुळं छोटे छोटे ब्लॉग होत येत आहेत. उद्यापासून येईल ही सिरीज चंदीगड टू पुणा. चला 3 वाजले तर आपण पोहोचलोय मंचरला. मंचर आलाय आणि पिक्चर बघत चालू आहे, तू रे पिक्चर लावलाय आणि बघत बघत चालू आहे प्रवास मस्त असा. तर सकाळी लवकर पोहोचायचं आपल्याला, असं काय नाही, 9 9:30च्या पुढेच खाली होईल गाडी. मगजमारी भरपूर आहे तिथं, उट्या बुट आणि काय काय बाकीचं, रिव्हर्स हॉर्न, कॅमेरा, त्यांना पहिलंच सांगितलं कंपनीला असा असा विषय, त्यामुळं चला बघू आता काय होईल काय नाही नियोजन. बघू शकता ट्रॅव्हल्स वाल्यांना मस्ती कायम आहे. मुद्दाम हॉर्न वाजवतोय, मी व्हिडिओ करतोय बघतोय, मुद्दाम हॉर्न वाजवतो. चला असू द्या, काय होतंय. चला पोहोचूया आपण आपल्या डेस्टिनेशनला. स्पीड ब्रेकरने येणे एवढा हैराण केले ना, आणि एवढा बाद रोड आहे ना पुणे ते नाशिक, एकदम भंगार, एकदम थर्ड क्लास रोड झालाय, अजिबात रोड चांगला नाही. तर आता मंचरला पुढे जाऊन चहा घेऊ मस्त असा आणि निघू. भावना आपण पोहोचलोय सध्या चाकणला, बघू शकता. नाही चाकणच्या पुढे भोसरीला आलोय आणि एवढं सकाळी 6:30 7 वाजता पण जाम लागले बघा. काय सगळी बोंबा बोंबच आहे रोडला. मी म्हणलं एवढं सकाळी उठलं तर मोकळा असेल, पण जाम आहे. आपल्याला जायचं निगडीला, निगडीतनं एक ड्रायव्हर घ्यायचा आहे, म्हणजे आपला मित्र मोह्या येणार आहे, मोह्याला घ्यायचा आणि जायचं आहे, कारण तिथं कंपनी डबल ड्रायव्हर लागतोय खाली करायला, टाटा कंपनी. चला बघूया कसं होतं काय, जाऊ डायरेक्ट. बघा मोशी बिशी पूर्ण जाम आहे, त्याच्या अलीकडनेच टर्न मारतो इकडं, इकडं जायलाच नको. 40 मिनिटं दाखवते 12 किलोमीटरला. एवढं सकाळी कसलं ट्रॅफिक राव. तिकडं 28 धावते, चला इकडून जाऊ. चला निघलोय आता, झाले आपल्या प्रवास. टाटा कंपनी चिंचवडला जायचं आपल्याला खाली करायला. चला.
भावना, 800 मीटर राहिली आपली कंपनी. आता पोचतोय आपण कंपनी टाटाच्या चिंचवड प्लांटला. लोकेशन पाठवले पार्टीवाल्यानं, बघू शकता हे लोकेशन आहे. तर चला आता पोचूया पटापट आणि करूया खाली. होते का नाही काय माहित, मगजमारी आहे कंपनी जास्त. बघू आता कसं होतंय. चला तर गुड मॉर्निंग भावना, जय महाराष्ट्र. आपण पोचलोय पुण्यात. सकाळी मस्त असं आंघोळ वगैरे केली, निगडीला गेलेलो मित्राच्या रूमवर, तिथं आंघोळ केली आणि पोचलोय बघा टाटा कंपनीत. टाटा कंपनीत पोचलोय तर टाटा कंपनीचं दुखणं बघा चोखणं. कंपनीत बुट पाहिजे ती तुम्हाला, रिव्हर्स हॉर्न पाहिजे, कॅमेरा पाहिजे, परत आणि तुमचं काय उट्या पाहिजेत. आमच्या मुंबईत या राव असलं मगजमारी नाही. या पुण्यात ह्यासाठी आपण येत नाही. हे असं भंगार सिस्टीम आहे सगळं, बुटन फिटन हेन तेन लय मगजमारी. ड्रायव्हरला तिथं जाऊन काय काम करायचंय का काय तिथं तुम्हाला उतरायला? ड्रायव्हरला काही गरज नाही बुटाची, शूजची बीचची. जे साधे शूज आहे ते ठीक आहे, बाकीची काही गरज नाही. तर चला बघू आता, घेऊ शूज आणि करू एंट्री. तर भावांनो, आपण खाली करायला आलो टाटा कंपनीत. एवढी मगजमारी येणार आहो, बुट्टा आणा, एंट्र्या करा. 6 ठिकाणी एंट्री करून आत आलोय. आता अजून स्टोअरला जायचं, तिथं एंट्री करायची. तर चला आता आपण करू खाली फटाफट आणि खाली करून भरायचा प्रोग्राम लावायचा. बघू आता कसं होतंय काय होतंय, कळवेन तुम्हाला. चला करू खाली गाडी. पण मटेरियल आणलेलं ते बघा, हे असं डिपेनच्या गाडीचं आहे. आणि मोह्या गेला एंट्री करायला पेपर घेऊन. मला बोलला तो साहेब गाडी इकडं लावा आणून. गाडी लावली इकडं आणून साईडला. तर चला आता खाली करूया फटाफट. जाम त्रास झाला राव या कंपनीत. एंट्री करा, हे करा, बुट घाला, हेल्मेट घाला, जॅकेट घाला आणि काय काय भरपूर मगजमारी आहे. चुकून सुद्धा या कंपनीचा परत माल भरून टाटा कंपनीचा एकदम भंगार नियोजन आहे सगळं. आता ड्रायव्हरला कशाला पाहिजे मला सांगा? सेफ्टी शूज ठीक आहे, त्याच्यापर्यंत ठीक आहे, पण बाकीचं हेल्मेट आणि ते आम्ही थोडी काम करायला कंपनीत वर्कर लोक आहे आम्ही. काय तो गाडी लावणार आणि तुमचं तुम्ही खाली करा तिकडं, आम्हाला काय घेणं देणं, आम्ही बघायला पण येत नाही खाली कसं करताय आणि काय करताय. पण हा नियम चुकीचा आहे बरं का पूर्णपणे, हे नाही पाहिजे आम्हाला. म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ठीक आहे हेल्मेट, शूज, बाकीचं ते जॅकेट फिकेट हे असलं, हे मंगळसूत्र हे ठीक आहे, बाकी गरज नाही बाकीची. तरी पण आहेत रूल्स आता यांचे भरपूर, जाईल तरी इथं कमी आहेत. आपण जमशेदपूरला ह्याला तर टायर बिअरचे रूल आहेत सगळे, टायर चांगले पाहिजेत, हे पाहिजे ते पाहिजे. त्यामुळं तिकडं सगळ्यात बेकार काम आहे टाटाचं. रिव्हर्स कॅमेरा महत्वाचा पाहिजे, रिव्हर्स कॅमेरा नसेल तर माणूस पाहिजे, को ड्रायव्हर पाहिजे, डबल लायसनवाला, हे सगळे अशा मगजमारे आहेत. तर चला आता करून घेऊया खाली गाडी आणि भरायचं प्लॅनिंग लावू.
तर भावानं, झाले गाडी खाली फटाफट.
हवा कमीच आहे.
एक बॉक्स होता, हवा कमीच ठेवली मी त्यात. आणि आता पार्किंगला लावून येतो लायसन घेऊन. काय मगज मारीच आहे सगळी. चला जाऊ फटाफट. आता भरायचा प्रोग्राम आहे. इकडं काय लावत नाही, मुंबईला जातो, गाडीचं काम पुण्यात करून घेतो. चला. जवळजवळ 4 तास घालवले तर ही पोच भेटल्या बघा. असली भंगार कंपनी मी आयुष्यात बघितली नव्हती. नुकतं खाली करायला त्यांनी 3 तास लावले ती स्पेअर पार्ट मोजायला 100 किलो मालाला. एकदम थर्ड क्लास कंपनी. कधी कोणी येऊ नका ह्या टाटा कंपनीत पुण्याच्या, भंगार. चाले आता खाली. चला निघतोय, भरायला जायचं आपल्याला दुसरीकडे. चला भेटू भावानो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.
भावानो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढं दाबा, म्हणजे लवकरात लवकर तुमच्याकडं व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर चला भावांनो, भेटू आता परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.